नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, संकट ओढवल्यास 30 लाखाचे अनुदानाचे कवच. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करताना मित्रांनो, बातमीचे टायटल आहे निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, संकट ओढवल्यास 30 लाखाचे अनुदान कवच. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करताना निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणुकीची अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारीचे काम करावे लागते. यावेळी ज्या ठिकाणी निवडणूक आहे अशा ठिकाणी त्याची योग्य प्रकारे व्यवस्था होत नसल्याच्या अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या तक्रारी येतात, परंतु निवडणुकीचे काम हे अग्रस्थानी असल्याने ते निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांना बिकट परिस्थितीमध्ये देखील काम करावेच लागते. निवडणूक आयोगाकडून निवडणूक कामामध्ये निवडणूक कालावधी संपेपर्यंत सदर अधिकारी कर्मचारी हा त्यांचा मूळ आस्थापनेतून कार्यमुक्त असतो, तर निवडणूक कामी प्रतिनियुक्तीने कार्यरत असतो आणि हा आदेशातील कामकाज सर्वांना करावे लागते, अन्यथा कायदेशीर कारवाई होत असते. अशा कालावधीमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना आता संकट ओढवल्यास अनुदानाचे कवच देण्यात येणार आहे. 30 लाख रुपयापर्यंत मिळणार लाभ. निवडणूक कामासाठी अधिकारी कर्मचारी घरापासून निघाल्यापासून ते निवडणूक ठिकाणी आणि तेथून घरी परत येईपर्यंत निवडणूक कर्मचाऱ्यासह अधिकाऱ्यांना रुपये 30 लाखाचे अनुदान सुरक्षा कवच देण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यापूर्वी निवडणूक कामी कर्तव्यावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबांना 10 लाख रुपयाचे अनुदान देणे हा राज्य शासनाकडून दिनांक 20 जून 2016 रोजी शासन निर्णय निगमित करण्यात आलेला आहे. तसेच अतिरेकी कारवाया, बॉम्बस्फोटसह अन्य घटनांमध्ये मृत्यू यामध्ये निवडणूक नियुक्त कर्मचाऱ्यांना मृत्यू झाल्यास 20 लाख रुपये, तर कायमचे अपंगत्व आल्यास त्याला 10 लाख रुपये आणि कर्तव्यावर असताना अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय यापूर्वी शासनाकडून घेण्यात आलेला आहे.
अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ. सदर निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांना संकट ओढवल्यास, मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबांना 30 लाख रुपयाचे अनुदानाचे कवच देण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार निवडणुकीचे काम पार पाडून घरी येईपर्यंत दुर्दैवी घटना झाल्यास त्याच्या कुटुंबियांना सदर अनुदान दिले जाईल किंवा देण्यात येणार आहे आणि दिले जाणार आहेत. या संदर्भातली ही बातमी असल्यामुळे आपण स्पष्ट केली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.